मुंबई आज तक न्यूज लॉटरी विक्रेत्यांची विजयी सभा सोबत कर्तव्य ही पार पाडूया या सातार वैभवशाली परंपरा असलेली महाराष्ट्र राज्य लॉटरी बंद करण्याचे संकट आता टळले रोजगाराचा हक्क मिळाला असला तरी विक्रेत्यांनी कर्तव्य भावनेतून राज्य लॉटरीची विक्री करावी असं आवाहन लॉटरी विक्रेत्यांचे ज्येष्ठ नेते विलास सातारडेकर यांनी केले असून लॉटरीला अभय मिळाल्याबद्दल सातारडेकरांचा सत्कार सोहळा विक्रेत्यांनी केला धर्मवीर लॉटरी विक्रेता सेवा संस्था ठाणे रजिस्टर तर्फे वर्षा लॉटरी एजन्सीच्या पुढाकारानं विलास सातार्डेकर यांनी लॉटरी वाचवण्याच्या केलेल्या यशस्वी प्रयत्नांबद्दल सरकार धर्मवीर प्रवाहाचे संपादक शिवाजी कोळी यांच्या हस्ते करण्यात आला जिल्हाध्यक्ष महेश कोळी यांनी प्रास्ताविक भाषण केले लॉटरी संघटनेचे उपाध्यक्ष आत्माराम नाटेकर यांनी संघटनेच्या कार्याची माहिती दिली तर अंध लॉटरी विक्रेत्यांचे नेते संभाजी डोंगरे यांनीही आपले विचार मांडले विलास पुजारा आणि दिनेश पुजारा यांनीही सातारडेकर यांच्या कार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली संघटनेनं केलेल्या राज्यव्यापी आंदोलनामुळे सरकारला लॉटरी बंदीचा निर्णय मागे घ्यावा लागला हा लॉटरी विक्रेत्यांच्या एकजुटीचा विजय आहे आता आपली जबाबदारी वाढली आहे हक्कासोबत कर्तव्यही आपण सारे पार पाडूया असंही सातारडेकर यांनी सत्काराला उत्तर देताना सांगितलंय गुढीपाडवा बंपर सोबतच यापुढील सर्व लॉटरीच्या तिकिटांची सर्वाधिक विक्री करून सरकारच्या निर्णयाचं स्वागत करूया असंही ते म्हणाले सरचिटणीस राजेश बोरकर उपाध्यक्ष कमलेश विश्वकर्मा सदस्य भावेश पवार यांनीही विक्रेत्यांशी संवाद साधला शेकडो शे, विक्रेत्यांनी यावेळी लॉटरी वाचवल्याबद्दल आनंदोत्सव साजरा केला यावेळी धर्मवीर लॉटरी विक्रेता सेवा संस्था ठाणे रजी अध्यक्ष दिनेश पुजारा सचिव महेश कोळी खजिनदार विलास पुजारा विनोद पवार इत्यादी उपस्थित होते